Audio Jungle.
शास्तीमध्ये शंभर टक्के सवलत देऊनही थकबाकीदार कर भरत नसल्यानं महानगरपालिका प्रशासनानं आक्रमक पवित्रा घेत कारवाई सुरू केली आहे. मालमत्ता कर आणि पाणीपट्टीच्या सुमारे बावीस लाखांच्या थकबाकीपोटी महानगरपालिकेनं आठ मालमत्ता धारकांवर कारवाईचा बडगा उच उगारला आहे. एक गोडाऊन आणि नऊ गाळे सील करत नऊ नळ कनेक्शन तोडण्यात आलेत. प्रभाग समिती क्रमांक एक वॉर्ड क्रमांकमधील त्रेपन्नमधील मालमत्ताधारक बबन लक्ष्मण फाटके यांच्याकडे मालमत्ता कराची चार लाख शहाऐंशी हजार बारा रुपये थकबाकी असल्यानं त्यांचं नळ कनेक्शन तोडण्यात आलं. प्रभाग समिती क्रमांक एक वॉर्ड क्रमांक त्रेचाळीसमधील मालमत्ताधारक फकीर बागमान यांच्याकडे मालमत्ता कराची तीन लाख कनेक्शन तोडण्यात आले असून प्रभाग समिती क्रमांक एक वॉर्ड क्रमांक त्रेचाळीसमधील मालमत्ताधारक फकीर मोहम्मद नूर मोहम्मद बागमान यांच्याकडे मालमत्ता कराची तीन लाख पस्तीस हजार पाचशे दोन रुपये थकबाकी असल्यानं त्यांचं कमर्शियल चार गाळे सील करण्यात आलेत. त्याचबरोबर चार नळ कनेक्शन बंद करण्यात आलेत. प्रभाग समिती क्रमांक एक वॉर्ड क्रमांक त्रेचाळीसमधील मालमत्ताधारक देवकर यांच्याकडे मालमत्ता कराची एक लाख साठ हजार पाच सहाशे चोपन्न रुपये थकबाकी असल्यानं त्यांचं नळ कनेक्शन तोडण्यात आलं. प्रभाग समिती क्रमांक एक वॉर्ड क्रमांक चोपन्नमधील मालमत्ताधारक याकूब साळवे भोग कुमार वाघ यांच्याकडे मालमत्ता कराची एक लाख सोळा हजार सातशे एकोणऐंशी रुपये थकबाकी असल्यानं त्यांच्या कमर्शियल गाळा सील करण्यात आला असून अशीच कारवाई पुढे पण चालू असणार असं मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलं आहे.
Audio Jungle.